नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
महिलेसारखं किंवा महिले एवढं काम कोणी करू शकत नाही. मी स्वतः पुरुष असून सांगतो, आम्हाला सुद्धा ते जमणार नाही, कधीच जमणार नाही तुमची बरोबरी करायला. आणि त्याच्याकरिता महिला सबलीकरण हे खूप गरजेचं आहे, कारण एवढं सगळं करून सुद्धा बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांना समाजामध्ये म्हणा किंवा समाज सोडा, आपल्या घरामध्ये सुद्धा म्हणावं तसं स्थान मिळत नाही. तिला अजून सुद्धा आम्ही ती काय करत नाही असंच म्हणतो. माझी आई किंवा माझी बायको किंवा माझी काय करते, घरी असते, काय नाही करत. तर ही मेंटॅलिटी कुठंतरी बदलली पाहिजे. पण हे सगळं करते वेळी मला समाधान या गोष्टीचं वाटतं, आई भले आज शेतात जात असू दे, पण ती सुखी आहे ह्या गोष्टीचं मला समाधान वाटतं. तसंच प्रत्येक घरात समाधान कधी येतं, मी ह्याच्यापूर्वी सुद्धा एकदा बोललेलो आहे असाच मेळावा होता तेव्हा, की जेव्हा महिला सुखी तेव्हा ते घर सुखी. त्यामुळे महिला ज्यावेळी सुखी असते एखाद्या घरातली, त्यावेळी समजून जायचं की ते अख्खं घर सुखी आहे. आता ह्या महिलेला सुखी करण्याकरता काय की बरीचशी गरीब कुटुंब आहेत, कदाचित एकेकांचे नवरे व्यसनाधीन झाले असतात, त्याच्यामुळे काहीतरी दुःख असतात, किंवा एकेकाच्या घरात महिलेला नवऱ्याला काम सुद्धा नसतं, पैशाची कमाई कमी असते. मग जर का आपण महिलेनं पुरुषांच्या खांद्याशी खांदा लावून चालावा असं म्हणतो, तर महिलांनी पण काहीतरी करावं. अर्थात कदाचित महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते वेळी त्यांच्याकडे सुद्धा काही लिमिटेशन्स असतात, पण अशी कित्येक कामं अशी पण आहेत की पुरुष करू शकत नाही, ती महिला करू शकतात. पण काही गोष्टींची त्यांना जोड लागते. उदाहरणार्थ आपल्या इथं आपल्या सगळ्या माता भगिनी आहेत, त्या कोणी कुठल्या अतिश्रीमंत घरातल्या नसतील, पण खाऊन पिऊन सुखी घरातल्या, पण जेमतेम चाललेल्या घरातल्या असतात. मग त्यांच्यासाठी जर का ते महिला सबलीकरण करायचं झालं तर काहीतरी उद्योग इथं आणले पाहिजे. दौलत घेण्यामागे माझा एक मूळ उद्देश होता की माझ्या भागात मी मी तोपर्यंत चांगलं कमावलेलं होतं, माझ्या भागातला कारखाना एक चांगला कारखाना आणि बंद पडलेला आहे, हे पण मला कुठंतरी खुपत होतं, ह्याच्यात काहीतरी केलं पाहिजे. मी जेव्हा कारखाना चालवायला आलो त्यावेळी बऱ्याच लोकांनी त्याला सांगितलं की इथं बरेच जण येऊन गेले, त्यांना जमलं नाही, तुम्हाला काय जमणार आहे. व्यवस्थित कारखाना केला, शेतकरी बंधूंनी एवढा हे दिला, सपोर्ट दिला, एवढा सपोर्ट दिला आणि एवढा चांगला कारखाना चालला. तर दोन हजार दहा साली हा कारखाना बंद पडला होता. त्यावेळी सगळीजण म्हणत होती किंवा अशी परिस्थिती होती की दौलतमध्ये ऊस घातला की पैसे मिळत नाहीत, कामगारांचे पगार मिळत नाहीत, तुडणी वाहतूकदारांचे पैसे मिळत नाहीत व फाट्यावरची दुकानं बंद पडली होती.
त्याच दोन हजार दहा सालच्या अशा परिस्थितीतल्या कारखान्याला दोन हजार एकोणीस साली मी घेऊन, ज्या कारखान्यात मला वाटत होतं की आठ वर्ष रुळावर यायला लागतील, तर शेतकरी बंधूंच्या प्रेमामुळे त्यांनी ऊस बऱ्यापैकी मला घातला, मी कारखाना व्यवस्थित चालवला. केवळ तिसऱ्या वर्षी कमिशन ऑफ शुगर जे महाराष्ट्र सरकारची उच्चतम बॉडी आहे, त्यांनी हा दौलत कारखान्याला महाराष्ट्रातील सगळ्यात पेमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट तीन कारखान्यामध्ये आमचा घोषित केला. एक साधं हॉस्पिटल, साधं नाही, हे मूलभूत गरज आहे आणि नुसती गरज नाही तर तो हक्क आहे आपल्या सगळ्यांचा. एक हॉस्पिटल येऊ शकलेलं नाही. कित्येक माझ्या बंधूंचा, माता भगिनींचा इथं साप विंचू चावले म्हणून उपचार मिळायला वेळ झाला म्हणून मृत्यू झालेला आहे. मग आमच्या लोकप्रतिनिधींनी केलं काय? त्या मूलभूत गोष्टी मिळत नाही, व्यवसाय आले नाही, तिथं काहीच आलेलं नाही. का पाठवायला लागला एवढा निसर्गरम्य, बाहेर बघा किती निसर्गरम्य तालुका आहे आपला, हिरवगार डोंगर दऱ्या सगळं काही आहे. त्याला इच्छाशक्ती लागते. जे लोकप्रतिनिधी असतात, जे आमदार असतात, त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती लागते. याला पैसे लागत नाही, याला इच्छाशक्ती लागते. कारखानदार किंवा उद्योजक राजकारण करू शकणार आहेत का? कसं करणार? तुम्हाला सांगतो, कारखानदार किंवा उद्योजक हा स्वतः पैसा कमवतो, स्वतः पैसा घालतो, स्वतः इतरांचं पोट भरतो आणि आपलं पोट भरतो, अशा प्रकारे तो चालवतो. आणि राजकारणामध्ये काय असतं, राजकारणाला स्वतःचा पैसा घालावा लागत नाही. आजकाल आजकाल राजकारणी आपल्याच खिशात पैसे घालतात सगळे. विकास खरा काय असतो तर तो शाश्वत, म्हणजे तुमचं प्रत्येक व्यक्तीचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. रस्त्याने गटारीनं फायदा होतो जाण्या येण्याचा, पण मला तुम्हाला कोणाला एक रुपया मिळतो का त्यातनं? नाही मिळत. तुम्हाला कधी रुपया मिळू शकतो, तुम्ही कधी हे करू शकताय, तर तुम्हाला एक कुकर दिला जातो किंवा दीड हजार रुपये दिले जातात किंवा आणखीन काय, आता आमिष बरीच दाखवली जाणार आता या म्हणल्यावर कोण एखादी नोट टेकून जाईल. मी ना कुकर देणार आहे, ना मी एक नोट देणार आहे, मी काही देणार नाही. मी प्रत्येक घरातल्या एका व्यक्तीला एक नोकरी देणार.